नमस्कार श्रोते मित्र हो, कथारस सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण नववे. ते सगळे शेतात वर आले. विहिरीच्या डाव्या बाजूला एका एकरात केळीची बाग उभी होती. केळीची बाग मोठी बहराला आली होती. केळीला मोठमोठे घडच्या घड खाली सुटले होते. विहिरीच्या उजव्या बाजूला सगळा हिरवागार भाजीपाला होता. विहिरीवर मोठ चालू होती. शाळेची मुलं राबत होती. पाटानं पाणी खळाळत पुढं चाललं होतं. भाजीपाल्याच्या वावरात पाणी सोडलं होतं. मुलांनीच दारं धरली होती. ते भाजीपाल्याला पाणी पाजत होते. पाण्याच्या पाटावरून ढेंगा टाकत गडी पुढं निघाले. साहेबांना पण बुटासह उडी मारली. ते पुढं पांदीच्या वाटेला लागले. वाटेतच चिंचेच्या झाडाखाली शाळेतल्या मुलांचा कालवा दिसला. मुलं माकडासारखी चिंचेच्या फांद्या फांद्याला लोंबत होती. काही मुलं चिंचेचा पाला पाडून शेळ्यांना टाकीत होती. शेरडं टाकल्या पालावर ढाळ्यावर निवांतपणे चरत होती, खात होती. शाळेतल्या मुलांचा त्या मोठ्या चिंचेवरचा सूरपारंबा मोठ्या रंगात आला होता. तेवढ्यात वरच्या फांदीवरच्या डांबीस नाऱ्यानं चिंचेचा एक मोठा आकडा जोरानं खालच्या पोऱ्याला मारला, पण तो चुकून साहेबालाच फाडकन लागला. त्या झटक्यानं त्यांनी आपलं तोंड कसनुसं केलं. वर त्यांनी तसंच पाहिलं. तो पोरगा माकडा गत फाट्याला चिकटला होता. खालची माणसं बघून तो खारोटी गत सरपटत झरझर खाली आला. तो सरपंच त्यांच्या अंगावर धावले, तडकले. भाडव्यानो, अशी शाळा करताय काय? चला तुम्हाला धावतो तुमच्या मास्तराकडून, चला. तोच तो नाऱ्या कसा म्हणाला, आम्ही ही शाळेची शेरडं राखतोय नव का? लेकानो, शेरडं राखताय का सुरपारंब्या खेळताय? शेळ्या पाय ढाळा पाडला नव का? झाडावर चढून हातपाय मोडून बसता होय रे? असं बोलून त्यांनी मुलांना दम दिला. कार्ट्यानो, कुत्र्या गत रानोमाळ तुम्ही हिंडताय वई काय? हाय का तुम्हाला शाळेचं? आता शेरड राखायचा तासच मुलांचा होता. ते त्यांच्या तासाला हजर होते. त्यांचं काही चुकलं नव्हतं. त्या सगळ्या दहा बारा मुलांनी झाडाखालच्या वीस पंचवीस शेळ्या झाडाखालून काढल्या आणि ते पांदी पांदीनं खाली पाण्यासाठी डोहाकडे घेऊन निघाले. सरपंच पंच लोक मग चढत्या कडक उन्हातून पुढे शेतातल्या शाळेच्या वस्तीकडे निघाले. त्याच्या पाठोपाठ साहेबही ढोकळं तुडवत चालला. शेतातली वस्ती जवळ आली. काही मुलं घोळका करून कोंबड्याच्या मोठ्या खुराड्याभोवती उभी होती. तिला एक मोठा बोर्ड होता. त्याकडे साहेब पाहत होते.
सकस आहार योजना, पोल्ट्री फार्म. गावच्या पंच सरपंचाचे बरोबरच एका साहेबाला बघून एक मुलगा बावरला. तो लागलीच हेडमास्टरांकडे धावला. त्याबरोबर सिद्धेश्वर हेडमास्तर बाहेर आले. पुन्हा झटकन आत गेले. अंगात गडबडनं कोट घातला. डोक्यावर टोपी नीट ठेवतच बाहेर आले. लगा लगा पावलं टाकत ते शिक्षणाधिकाऱ्याला आडवे गेले. अपराध्यागत चेहरा करून त्यांनी साहेबाला हात जोडले. साहेब, आपल्या भेटीचं आम्हाला कळालं नाही. ही माझी सरप्राईज व्हिजिट आहे. साहेबांचे कडकडीत बोल झणझणीत लागले. हेडमास्तर पहिल्या टोल्याला गप्प झाले. हा शिक्षणाधिकारी कडक होता. तो शाळांना अचानक भेटी देतोय, गैरशिस्त शिक्षकांना नोटिसा देतोय, काही गुरुजींना तर घरीच बसायला सांगतो. त्याचा हा खमक्या खाक्या होता. त्याची कडक शिस्तच होती. या गोष्टीचा बोलबाला सगळ्या भागात झाला होता. म्हणूनच या कडक शिक्षणाधिकाऱ्याला पाहताच शाळेचे हेडमास्तर जरा लटपटलेच. अधिकाऱ्याला पुन्हा हात जोडून म्हणाले, साहेब, आपण ऊन करून आलात, पण तुमच्या गावात जरा कडकच ऊन आहे. साहेबाचं बोलणं खोचक होतं, हेडमास्तरने ओळखलं. पण त्या उन्हाचा त्रास हेडमास्तरांनाही होत होताच, म्हणूनच ते खरेपणानं म्हणाले, खरं आहे साहेब, आमच्या गावात उन्हाचा फार ताप. हेडमास्तर पुढे चालत होते. त्यांच्या मागोमाग साहेब निघाले होते. पण बाकी शाळा मास्तर कुठं आहेत? इतर गुरुजींचा काय पत्ता? असाच प्रश्न शिक्षणाधिकाऱ्यांच्या पुढे उभा राहिला व त्यांनी हेडमास्तरांना प्रश्न केला, अहो पण बाकी शिक्षक? या प्रश्नानं हेडमास्तर गडबडले व जरा खालच्या आवाजातच म्हणाले, ते आता जेवायला बसलेत. कुठं? या पुढच्या प्रश्नाने हेडमास्तरांची त्रेधा उडाली. आता काय उत्तर द्यावं म्हणून त्यांना इकडे आड आणि तिकडे विहीर झाली. आता कुठेही पडलं तरी बुडायचाच प्रसंग आहे हे जाणून हेडमास्तर सरळ हातानं दाखवत म्हणाले, ते तिकडे जेवायला बसलेत, चला तिकडं. असं म्हणून पांडोबा पंचानं सरळ तिकडं वाट काढली. सगळेच त्यांच्या मागे निघाले. हेडमास्तरांचे पाय चालता चालता लटपटतच होते. आता मात्र भलतीच वेळ आली. सरपंच गपकन आत खोलीत शिरले. त्यांना एकाएकी समोर पाहता तोंडात कोंबडीची तंगडी चावता चावता कावळे गुरुजी कसा म्हणतो, या या सरपंच, मस्त योगायोग. असं बोलून कावळ्याने त्यांना उघडच आमंत्रण दिलं.
कोंबडीचा रस्सा मटण हाणता का सरपंच? तोच तो बनेल सरपंच लागलीच म्हणतो, गुरुजी मला कशाला, तुमच्या साहेबाला कोंबडीचा रस्सा पाजा. कावळे गुरुजींना सरपंचाची ही नेहमीची टिंगल मस्करी वाटली आणि तो पण सहजपणे उलट बोललाच की, अहो साहेबालाच काय, त्याच्या बापाला पण कोंबडीचा रस्सा पाहिजे नाही. कावळ्याच्या तोंडातली ही मुक्ता फळं बाहेर पडता साहेबाची पण आत एंट्री आली आणि तंगडीच्या हाडाचा कावळ्याने एकदम दाढेखाली चुरा केला. साहेबाला बघून तो जेवता जेवता पटकन उभा राहिला. त्याबरोबर बैले गुरुजी, वाघमारे, मथुराबाई हे शिक्षकही पटापट उभे राहिले. मथुरबाईच्या तोंडावर मात्र हसू उमटलं होतं. बैले गुरुजी मारक्या खुंडागत शिक्षणाधिकाऱ्याकडे पाहत होते. वाघमारे आपल्या तोंडातला घास चावत चावत भेदरल्या चेहऱ्याने पाहत होता आणि पक्का टिनोपाल कावळे गुरुजी मात्र आपल्या तोंडावर उसने हास्य आणून बारीक डोळे करून हात जोडून साहेबाला कसा म्हणतो, साहेब तुम्ही अगदी टायमावर आला. हो अगदी बरोबर, असं साहेब म्हणताच कावळे त्यांना पटकन म्हणाला, साहेब मग बसा ताटावर, कोंबडीचा मस्त रस्सा मटण झालाय. असं काय? शिक्षणाधिकाऱ्याचा उलटा सवाल. साहेब अगदी झणझणीत रस्सा आहे, नाकाला नुसतं पाणी येतंय बघा, अगदी पहिल्याच घासाला रश्याचा झटका आहे बघा. कावळे गुरुजीचा आगाऊपणा ऐकून सिद्धेश्वर हेडमास्तराने आपले ओठ आवळले. आता काय बोलावं काय सांगावं म्हणून त्यांनी आपल्या तोंडाला टाळाच लावला. त्यात शिक्षणाधिकारीच कावळ्यावर भडकले, काय मिस्टर मला ओळखलं नाही वाटतं? साहेबाच्या या कडक बोलानं कावळे गुरुजी काय डरतोय थोडाच? त्याच्या पण अंगावर टिनोपालचे कडक कपडे होते. खालच्या वरच्या संगतीत राहून त्याची बोलण्याची वागण्याची भीड मेलीच होती. साहेबाच्या वरच्या बापाची आणि कावळे गुरुची एकदम आतली घष्टन. डाक बंगल्यातल्या बैठकीची जाम जान पेहचान. मग काय, असे छप्पन अधिकारी आले तरी थोडा डरतो. त्यात तर तो वरच्या वरिष्ठांचा सप्लाय ऑफिसरच. तो साधा सप्लाय ऑफिसर नाही तर तो पुरा मल्टीपर्पज सप्लाय ऑफिसर. त्यामुळेच तर वरचे पुढारी पण त्याच्या पुरे मिठीत ना. मग असले अधिकारी त्याच्या पुढे कीच झाड की पत्ती. तो पुढाऱ्यांच्या बैठकीत बसलेला रंगलेला कावळी गुरुजी साहेबाला आपल्या खिशात घालत बोलल्या गत बोला ना, साहेब तुम्हाला मी चांगलं ओळखलंय. तुमची आणि माझी ओळख आप्पांनीच पहिली करून दिली होती. त्यावेळी मी आप्पांच्या दौऱ्यात होतो. कावळ्यानं आपलं दूरदर्शन साहेबाला घडवलं. मग साहेब जरा खाली आला. साहेबाला वाटलं, साला हा तो नग काय? मग काय, सकस आहार योजनेचा सगळा कारभार आटोपलाच, असा विचार मनात येऊन साहेब कावळ्याला बोलला, हं, आता मी तुम्हाला ओळखलं, पूर्ण ओळखलं. वरचा साहेबच असा ढिला बोलल्यावर बाकी टाईट झालेले शिक्षक पण जरा सैल पडले. मथुराबाईच्या नजरेचा कटाक्ष मात्र साहेबावर होता. त्यांची नजरेला नजर भिडता साहेब कावळ्यांकडे पाहत होते. आता साहेबाच्या तोंडातून एवढा सलगीचा शब्द आल्यावर कावळे गुरुजीला एकदम हुशारी आली. त्याला स्फुरणच चढलं. मग तो मोठ्या झोकात म्हणतो कसा, साहेब घेता का गरम रस्सा? आमच्या रश्याचा नमुना तरी बघा, मग तुम्हाला या योजनेचा पण नमुना कळेल. कावळे गुरुजी असं सरळ बेधडक बोलत होता. त्याला हेडमास्तर आपल्या डोळ्यानं ढापत होता. आगाऊ काही बोलू नको म्हणून त्याला नजरेनं दाबत होता. हा वरचा शिक्षणाधिकारी आहे, तो कडक आहे, तो आपल्याला चिलटासारखा नोकरीतून फुंकून टाकील. या भीतीनं ते कावळ्याला आपल्या नजरेनंच खुणवत होते, दाबत होते. पण कावळे गडी वस्तादच. तो का असल्या साहेबांना ठरकतोय थोडाच. तो सगळ्या कोंबडीच्या रस्सा मटणाचा सीन बघून सरपंचांना, पंच व गुंड्याबा यांच्या तोंडाला चांगलंच पाणी सुटलं होतं. त्यांना मनोमन वाटलं, आईला या साहेबाची काय निराळीच अवलाद आहे. त्यांच्याबरोबर आम्हाला पण कोंबडीचा रस्सा चापायला घावला असता, पण ह्योच आमच्या तोंडावर हाणायला लागलाय. आईला हे साहेब काय येडा आहे? असा मनात विचार येऊन गप्प बसल्या पंचांची जीभ पण रश्याच्या वासानं लवलवली व सरळच तो सरपंच साहेबाला म्हणतो, साहेब बघा एकदा गावरानी कोंबडीचा नमुना. वय वय साहेब, ताट पुढं वाढून आलेच, बघा की एक बार आमच्या गावचा मसाला तरी. त्यात पांडोबा पंचाची पण भर पडली. या बोलण्यानं साहेबाच्या चेहऱ्यावर आपोआपच हसू उमटलं. ते हेरूनच बेरका सरपंच पांडोबाला कसा म्हणतोय, अरे बाबा साहेबाला का नुसत्या कोंबडीच्या रश्या मटणावरच कसं भागवता, त्यांना काय वरचं विला पाणी लागेल की. सरपंचाचा बोल हेरून पांडोबा पंच कावळ्याला पटवून बोलला, काय गुरुजी साहेबाला वर काय रस्सा मटणाबरोबर? मग काय तो कावळे पक्काच लागलीच बोलला की, लागलीच तर कंट्रीचा बंदोबस्त करतो ना, त्याला किती लागतोय, कर कर, साहेबांच्या पंक्तीला आमचा पण फर्स्ट क्लास बेत होईल. असं कावळ्याला सरळ बोलून सरपंच साहेबाला म्हणाला, आमच्या शाळेच्या या नव्या योजनेचा ह्यो नमुना तरी बघा. वरचे सगळे साहेब लोक आमच्या गावाला आल्यावर ह्यो नमुना बघितल्या बिगार कवाच माघारी फिरले नाहीत. या बोलण्याने साहेबाला वाटलं आता मात्र आपण चांगलेच फासेपारद्यांच्या जाळ्यात सापडलोय. मग मात्र साहेबांना जरा आवाज चढवलाच, तुमची जेवणं लवकर आटपा, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. पण साहेब, आपण बी पहिला आटपून घेऊया, तुम्ही आमच्या का म्हणून तोंडावर हाणता? असं गुंड्यावा पंच मध्येच बोलला ना पट्ट्या. चुलीवर मोठ्या भगुल्यात कोंबडी शिजत होती. खालच्या रसरसाते जाळानं भगुल्यातला रस्सा रटरटत होता. रश्याचा खमंग वास दरवळत होता. त्या वासानं तोंडाला पाणी सुटत होतं. पण शिक्षणाधिकाऱ्याचा सगळा राग रंग रोखून जाणून सरपंच कावळे गुरुजीला म्हणाले, गुरुजी साहेब घेऊ अथवा नको, पण आमच्या कोंबडीचा प्रसाद आम्हाला ठेवा. वर काय पाणी मिळालं तरी बघा. असे सूचना करतच सरपंच साहेबाबरोबर हलले व जवळच हेडमास्तर बसतात तिकडे गेले. साहेब मात्र बिघडला होता. त्याचा चेहरा लाल झाला होता. ते खुर्चीत बसले. त्याने आपलं मस्तक दोन्ही हाताने धरलं आणि मग थोड्या वेळात ते शांतपणे हेडमास्तरला बोलले, कशी काय सकस आहार योजना चालली या? चांगली छान चालली आहे. आता आपण डोळ्यानं पाहिलीच की, पण मला ती सर्व नीट समजावून सांगा. होय, पण योजनेचा चार्ज सगळ्या कावळे गुरुजींकडेच आहे, ते आपल्याला सगळी माहिती देतील. असं म्हणून हेडमास्तर बाहेर उभ्या असल्या शिपायाला बोलले, अरे त्या कावळे गुरुजींचं जेवण आटोपलं असेल तर त्यांना लागलीच इकडे बोलाव. थोड्या वेळातच कावळे आपल्या पोटावर हात फिरवत ढेकर देत एखाद्या पैलवानागत साहेबांच्या पुढं आला. त्यानं साहेबाला हात जोडले व तो त्यांच्या पुढं उभा राहिला. तोच साहेबांनी त्याला विचारलं, काय गुरुजी, कशी काय सकस योजना आहे? हे एकदम मस्त, छान साहेब, ही योजना सगळ्या शाळांना लागू करा. मी विचारतो यात काय फायदा तोटा? साहेब, यात सगळा फायदाच आहे. कावळ्याचं हे उत्तर ऐकून साहेबांनी योजनेबद्दल प्रश्न केला, इथं काय काय योजना राबवता? इथं एक कोंबडी फार्म आहे. अरे वा, असं म्हणून साहेबांनी पुढचा प्रश्न केला, पोल्ट्री फार्मचं कोण पाहतं? मीच पाहतो, असं उत्तर देत पैलवानी पोज करून छातीवर हात मारून कावळ्यानं सांगितलं. तोच धूर्त गुंड्याबा पंच मध्येच बोलला, उगीच का मग कावळे पैलवान म्हणला, रोजचा अंड्यांचा रतीब चालूच की. पंचाच्या या बोलण्याचा काय तो अर्थ साहेबाला कळलाच व त्यांचा हा चेहरा गंभीर झाला. ते जरा विचारमग्न झाले. मग त्यांनी कावळ्याला पुढचा प्रश्न विचारला, दुसरी काय योजना आहे ना दुधाची? योजनेत पाच म्हशी आहेत, ते कोण पाहतं? बैले गुरुजी पाहतात. बैले गुरुजीचं नाव निघता तो तालमीच्या वस्तादासारखा आयटीत डुलत आत आला. आखाड्यातल्या पैलवानागत पोजमध्ये उभा राहिला. रेड्यागत आल्या बैले गुरुजीकडे पाहून गुंड्याबा पंच कसा म्हणतो, काय बैले गुरुजी आहे, म्हशीचं दूध पिऊन काय तालीम आखाडा करता होई? हे ऐकून बैले नुसतेच हसले. तेव्हा त्याच्या काळ्या रंगात त्याचे दात उठून दिसले. मग सरपंच त्यांना बोलला, अहो शाळेतल्या मुलांना काय दूध देतं काय नाही? मुलांना काय म्हशीचं जड दूध पचतंय होई? बैल्याचं सरळ उत्तर, म्हणजे? अहो दूध पिऊन पिऊन मुलं डंगाळायला लागली, त्यानं तरी ती आजारी पडू लागली. त्यात कावळ्याची पण अधिक भर. साहेब, मुलांना जुलाब व्हायला लागल्यात, तेव्हा दूध बंद करणं भाग पडलं. त्यावेळी हेडमास्तरांच्या तोंडाला कुलूप बसलं होतं. ते भित्र्या किविलवाण्या नजरेनं सगळं पाहत होते, ऐकत होते. बैले कावळ्यांची ही भाषा ऐकून साहेबाचा पारा चढला. त्यांचं डोळं मोठं झालं होतं. ते गरा गरा गुरुजींच्या वर फिरवत होते. त्यातच त्यांनी पुढचा सवाल केला, दुसरी काही योजना भाजीपाल्याची आहे, ते कोण पाहतं? त्यावर वाघमाऱ्यानं पुढं होऊन हात जोडले. वाघमारे मात्र भाजीच्या पाल्यासारखाच पातळ दिसत होता. तो मध्येच बोलला, साहेब मला ते खातं बदलून पाहिजे. म्हणजे? मजकडं साहेब आता कोंबडी फार्म द्या. तो सरपंच कसा म्हणतो, अरे तू वाघ मारायचं सोडून कोंबड्यांकडे कशाला धावतोय? ज्याला कोंबडीच्या रश्श्याची चव कळते त्यालाच ते खातं दिलं पाहिजे. सरपंचाची ही खास शिफारस ऐकून कावळे गुरुजी मग भलताच ताटला. फळात उतरल्या पैलवानासारखा तो फुगला अन वाघमाऱ्याकडे माजल्या वळूगत ठिसकारून बघू लागला. मग काय, वाघमारे पण त्याच्यावर भडकला ना. कावळे गुरुजी, माझ्यावर डोळं काढायचं काम नाही. मी साहेबांना तुमचा सगळा प्रताप सांगणार आहे. काय माझं सांगणार? मी कोंबडी फार्मातली अंडी खातो, कोंबड्या खातो, हेच ना? खुशाल सांगा. असं फाडफाड बोलून कावळे सरळ सरळ पुढं बोलला, मी काय त्यात एकटा खात नाही, त्यात खालचे तालुक्याचे आणि वरचे जिल्ह्याचे सगळे साहेब लोक वाटेकरी आहेत. खुद्द सरपंचांना विचारा, हा कच्चा माल वरपर्यंत प्रोसेसिंगला जातोय, हे ठाव आहे काय वाघमारे तुम्हाला?
कावळ्याच्या या बोलण्यावर सरपंच पण मान डोलावतो आणि सरळच म्हणतो, साहेब, या कावळे गुरुजींना का सगळी अंडी पचतात थोडीच, त्यात सगळेच भागीदार आहेत. त्यात जर वरचे कुणी वाटेकरी नसते तर कावळ्यांची सगळी अंडी पिल्ली बाहेर काढली असती की. आम्ही पण बारा गावचे पाणी प्यायलो ना. हे ऐकून हेडमास्तर नुसतीच मान डोलावत होते, पण त्याचे हातपाय खाली थरथरत होते. आता सगळ्यांची अंडी पिली बाहेर निघणार म्हणून ते घाबरले होते. साहेबांचे डोळे मात्र लाल झाले होते. त्यांचा चेहरा भलताच गंभीर झाला होता. मग वाघमारे गुरुजींना मध्येच दुसरी विनंती केली, कोंबडी फार्म नसला तर म्हशीचा गोटा तरी माझ्याकडे द्या. तोच वाघमाऱ्यांच्या त्या तक्रारींना बैले त्यांच्यावर ठिसकारलाच. काय रे वाघमाऱ्या, तुला म्हशीचं दूध पचल का ले का? तुला भेंडी भोपळा आणि भाजी पचना आणि म्हशीच्या दुधाचा काय सवाल करतोयस? अरे वाघाचं खाणं वाघानंच पचवावं, तिथं शेळीची काय टाप लागतोय? बैले गुरुजीच्या या बोलण्याने हेडमास्तरांच्या चेहऱ्यावर घाम फुटला. त्यांच्या कपाळावर घामाचे तवंग उमटले. हे सगळं ऐकून शिक्षणाधिकारी सगळ्यावर डोळे फिरवू लागला. साहेब बसल्या बसल्या आपल्या बुटाचं पाय जमिनीवर आपटू लागला. तसा हेडमास्तरांच्या अंगावर घाम सुटला. त्यांच्या अंगाला थरकाप सुटू लागला. कावळे व बैले एकमेकांकडे बघत होते. त्याच्या तोंडावर हसू फुटत होतं. मग गंभीर चेहऱ्यानं साहेबांनी विचारलं, आणखी काही विशेष? तोच हेडमास्तर चुक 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 करत अडकळलेले शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर फुटले. केळीचा बाग या मथुराबाई पाहतात. या ऐकताच मथुराबाईच्या गालावर केळ फुलागत लाली उमाटली. गालावर कळीच खुलली. तो सरपंच कसे म्हणतात, बघा मथुराबाई, केळीच्या कोंबागत फुटत चालल्यात. या बोलण्यानं गुरुजी मंडळीत हास्याची खसखस पिकली आणि मथुराबाई पण लाजेनं खाली माहून हसू लागली. तिच्या हास्यात फुलाच्या पाकळ्या अधिकच फुलल्या. तोवर शाळेतली सगळी मुलं शाळेपुढच्या आवारात जमा झाली होती. शिक्षणाधिकारी पण बाहेर आले. त्यांनी मुलांच्यावर नजर टाकली. काही मुलं शाळूच्या चिपाडागत वाळली होती. काही तर ताटावर सुकल्या पाल्यागत पिवळी झाली होती. फुलागत उमलणारी मुलं पोटाच्या आरणीनं पार सुकली होती. त्यांच्या तोंडावर बालपणाचं कसलंच तेज नव्हतं. त्यात काही मुलं वगळली तर दुष्काळात सापडल्यासारखी ती दिसत होती. साहेबानं काही वेळा मुलांच्याकडे बारीक नजर टाकली व पुन्हा पुन्हा त्यांनी शिक्षकांच्याकडे नजर टाकली. तोच कावळे छाती काढून उभे राहिले. हा सगळा देखावा पाहून हेडमास्तरला साहेबांनी विचारलं, गुरुजी, या योजनेत तुम्ही काय पाहता?
सरमाडाच्या बाजरीच्या ताटागत वाळलेले हे सिद्धेश्वर हेडमास्तर आपल्या सुकलेल्या आवाजात म्हणाले, साहेब, मी या सगळ्या योजनेचा फक्त रात्रंदिवस हिशोब लिहितो. असं बोलून त्याने आपली मान खाली घातली. तो साहेब हेडमास्तरावर तडकलेच. अहो, सकस आहार योजना गरीब मुलांच्यासाठी आहे ना? होय, तेच मी या गुरुजींना सांगितलं. पण पण काय? हे गुरुजी म्हटले, प्रथम आपण ही योजना प्रत्यक्षात राबवू, मग फायदेशीर वाटले तर मुलांच्यासाठी तिचा वापर करू. तो साहेबांनी प्रश्न केला, मग या योजनेचा काय फायदा तुमच्या दृष्टोत्पत्तीस आला का? आला ना. कावळे बैले गुरुजींकडे पाहिल्यावर तो चटकन कळतो. तोच कावळे कसा म्हणतो, साहेब, सगळ्या शाळात ही योजना राबवली पाहिजे, नाहीतर या शिक्षकांना तरी या राष्ट्रीय योजनेचा कधी फायदा मिळणार? असं बैले गुरुजी म्हणताच कावळ्यानं पण त्याला आपली पुष्टी दिली. अगदी खरं साहेब, सगळेच वरचे आपापली घरं भरायला लागल्यात, मग आम्ही खाण्याचा जिन्नस पोटासाठी खाल्ला म्हणून एवढं काय राष्ट्राचं नुकसान होणार आहे? हेडमास्तर आरोपीसारखे गप्प उभे होते. शिक्षणाधिकाऱ्यानं सकस आहार योजनेची पूर्ण तपासणी केली व लागली संतापानं ताड ताड निघाले. तोच हेडमास्तर हात जोडून त्यांना आडवे झाले. साहेब, चहा तयार आहे. तोच कावळे हलकेच हेडमास्तरला म्हणतो, अहो गुरुजी, चहा कशाला देता साहेबांना, सकस आहारच देऊया ना, कोंबडीचा रस्सा मटण तयार आहे. शेवटी शिक्षणाधिकाऱ्यानं सर्व शिक्षकांचे जाब जबाब घेतले आणि त्याचवेळी सरपंचानं अर्ज केला की ही सकस आहार योजना आमच्याकडे राबवण्यासाठी द्यावी. या अधिकाऱ्यानं अर्ज वाचला, सरपंचाकडे पाहिलं. ठीक आहे, या अर्जाचा आम्ही विचार करीन, एवढंच तो अधिकारी बोलला. मग सरपंचांच्या चेहऱ्यावर मटण रश्याचा तेलाचा तवंग येतो तसं ते झालं. बाकी पंच पण समोरच्या कोंबड्याकडे पाहतचे काळे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.